आता वंचितचा जो मतदार आहे तो संभ्रमात आहे, आपला पाठिंबा कोणाला असणार आहे?
सध्या तरी आम्ही कुणाला पाठिंबा देण्याच्या मानसिकतेमध्ये नाही आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा जोपर्यंत आम्हाला आदेश येत नाही तोपर्यंत या ठिकाणी ही भूमिका आम्ही घेऊ शकत नाही.
शहरात जे नगरसेवक पदाचे उमेदवार दिलेले आहेत वंचित बहुजन आघाडीनं, त्यांचं काय भवितव्य असणार आहे?
या ठिकाणी मी तुम्हाला आधीच सांगितलं की अजूनही काँग्रेसनं अधिकृतरित्या घोषणा केलेली नाही की या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी व काँग्रेसची युती तुटलेली आहे. त्यांनी उद्याच्या तारखेमध्ये, उद्या एकवीस तारीख विड्रॉलची तारीख आहे, उद्याच्या तारखेमध्ये त्यांनी जे काही असेल नसेल अधिकृत त्यांनी लोकांच्या समोर, जनतेच्या समोर आणावं. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जी जी लोक नगरसेवक पदाकरता उभी आहेत त्यांच्याकरता आम्ही या ठिकाणी लढा देणार आहोत. त्यांना आम्ही या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाण्याकरता जे जे पक्षाच्या वतीने जे जे काही करता येईल आम्ही ते या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर
वाटाघाटी वाटाघाटीसाठी काँग्रेससोबत अजूनही बोलणी सुरू आहे का?
अजूनही बोलणी सुरू आहे. अजूनही काँग्रेसकडनं तसं अधिकृतरित्या आम्हाला या ठिकाणी स्पष्ट सूतोवाचन या ठिकाणी पुढे आलेलं नाही आहे.